नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिन या विषयावर जबरदस्त मराठी भाषण. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी आहे आणि मी तिसरीत शिकते. आज पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस होय, ज्यांनी माझे भविष्य घडविले. त्या तमाम शिक्षक रूपी देवांना नमन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. या दिवशी भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. त्यांच्या स्मरणार्थ त्यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. ते एक आदर्श शिक्षक व भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षकांचे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे स्थान आहे. ते आपले मार्गदर्शक व खरे गुरु असतात. शिक्षक हे आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान देत नाहीत, तर ते आपल्याला जीवन कसे जगावे याचे मार्गदर्शन करतात.
गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदूया गुरुराया, चला वंदूया गुरुराया. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.